पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग रद्द करावा याची अधिसूचना त्वरित राज्य सरकारने काढावी. हा मार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी राजुरी, कोळवाडी, गुंजाळवाडी, तांबेवाडी, जाधववाडी, निमगाव सावा, औरंगपूर गावातील शेतकरी राजुरी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात साखळी उपोषणास बसले असून सदरील महामार्गाचे काम झाल्यास त्या भागातील शेती बाधित होणार असून शेतकऱ्यांचे मोठ्या नुकसान होणार आहे. विशेष करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार आहे व परिणामी या भागातील अर्थकारण बिघडणार आहे. हा महामार्ग रद्द करावा यासाठी सत्यशील दादा शेरकर आणि कार्यकर्त्यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. खासदार यांनी या संदर्भात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जुन्नर तालुक्यांच्या दौऱ्यावर आले असताना त्यांच्याशी हा महामार्ग रद्द करण्यासाठी चर्चा केली. आज राजुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू असलेल्या साखळी उपोषणात सत्यशील दादा शेरकर यांनी सहभाग घेऊन मी स्वतः या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहे व हा महामार्ग रद्द करण्यासाठी माझ्याकडून जे जे शक्य आहे ते मी करणार असा विश्वास यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना दिलाय. प्रसंगी बाळासाहेब औटी, दीपक शेठ आवटे, वल्लभ शेळके, MD Ghayale, Mauli Sheth Shelke, Mohan Sheth Naikodi, Dilip Ghangale, Sandeep Auti, Ramesh Kaka Auti, Suresh Borchate, Govind Hadwale, Mohan Hadwale, Ranganath Auti, Sandeep Awate, Dilip Ghangale, Namdev Hatwale, Shakir Chougule, Prasad Awate आदी मान्यवर ग्रामस्थ शेतकरी बंधू उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news 18 crime times, Rajuri, Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.